आज मी बनाडी एकदम साध्या आणि सिंपल पद्धतमा आणि खावाले पण एकदम चविष्ट लागणारी मटकीनी डाळ. देखा कितली भारी भाजी दिसराणी. जितली ही भाजी भारी दिसराणी तितलीच खावाले पण एकदम स्वाद लागस तिना वाला. एनासोबत तुम्ही बाजरीन भाकरी, ज्वारीन भाकरी किंवा पोळी पण खाऊ शकतस. हाय डाळ मी कशी बनाडी आज, चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. आज मी बनाई राहणू मस्त मटकीनी डाळ. तेनासाठी लिहिले मी एक टमाटा, लसूण, खोबरं आणि कांदा. मी आते लसूण, खोबरं, कांदा हे देखा आठी मी आते खोबरं, लसूण आणि टमाटा मिक्सरमध्ये दळलेस, पेस्ट करलेस मस्त डाळसाठी. पेस्ट आहे आपलं मस्त होई गे. आता मी कढईमा ठेवत तेल तपाडाले. तेलमा टाकस लगेच जिरं. जिरंही आपलं मस्त तडकी गे. आता लगेच तेलमा टाकस मी कांदा. कांदा असला थोडासा पलटायलेस मी. आपला कांदा थोडासा कलसाय का आता तेलमा टाकस मी कढीपत्ता. कढीपत्ता असले की चांगला मस्त कलर करून देस मी आता. हे देखा मी मिक्सरमा पेस्ट मस्त करलेले. आता हे पेस्ट टाकस मी. हे देखा पेस्ट मी मस्त टाकी दिलं. आता पेस्टले पण मस्त 5-10 मिनटं कलताईलेच चांगलं. हे देखा आपलं पेस्ट मस्त शिजी राहणं. तेल पण सुटायला सुरुवात होई त्याले. अजून फक्त 2 मिनटं त्याला मस्त कलताईलेच आपण. पेस्ट आहे आपलं मस्त शिजी आहे. आता मी त्यांना टाकी चटणी. चटणी टाकी समजा मस्त 2 मिनटं कलताईलेस त्याले. लगेचच तेलमा टाकस मी आता थोडासा मसाला, एकदम थोडासा मसाला. मसाला पण आणि चटणी पण आपली टाकायची. आता मी तिला अजून चांगलं 5 मिनटं परतावंस, जेणेकरून आपला चटणी व मसाला चांगला भुंजाई जायला पाहिजे. आपले जिन्नस मस्त सगळे शिजी गए त्यात आता त्यांना टाकी मी दुईसनी मटकीनी डाळ. मटकीनी डाळले पण 5 मिनटं मसालामा परताईलेस मस्त. आणि देखा आपली डाळ पण मस्त परतवायगी मसालामा. आता त्यांना टाकस मी पाणी. मला ही थोडीशी पातळ करणे डाळ पोळीसोबत, त्यामुळे त्यांना टाका मी एकदम थोडंसं पाणी. आता मी इले चांगलं मस्त 15-20 मिनटं कमी गॅसवर झाकण ठेचणे शिजू देस. आणि का भाजीमा मला जेवढं पाणी लागावं होतं तेवढं पाणी मी टाक दिलं. आता लगेच त्यांना टाकस मी थोडीशी हळद आणि चवीपुरता नमक. आता भाजीला मस्त उकळी येऊ देस. हाय देखा आपली भाजीला एकदम भारी उकळी येगी. आता त्यांना टाकस मी मस्त बारीक चिरेल कोथिंबीर.
कोथिंबीर टाकीस आणि तिले मी आते मस्त अजून 5-10 मिनटं शिजू देस, कारण जो कोथिंबीरना अर्क आहे तो उतरायला पाहिजे. भाजी पण आपली 5-10 मिनटंच बाकी आहे, 5-10 टक्काच बाकी आहे शिजानी. तिला अजून चांगलं शिजू देस डाळले मी मस्त. भाजी देखा कितली भारी दिसरानी, कलर पण एकदम भारी येईल आणि वास पण एकदम भारी येईल ना भाजीना. आणि ही डाळ पण एकदम स्वादिष्ट लागस खावाले. आणि देखा हाय आपली भाजी वेगळी शिजीसनी तयार आहे. गॅस करस मी आता बंद. डाळ पण मस्त शिजी एकदम भारी, वास पण एकदम भारी सुटेले भाजीले. चला मग तुम्ही पण बनवा अशी पद्धत नाही मटकीनी डाळ. आणि मना व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.